नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो मजेत तर असायलाच पाहिजे. उन्हाळ्याची सुट्टी मस्तपैकी पेरेंट्स आणि स्टुडंट्स एन्जॉय करतायत. तुमच्यासाठी ना आज मी एक भन्नाट आणि असा नॉलेजला भरून असं छान व्हिडिओ बनवून आणलेला आहे. कारण 10वीची 12वीची एक्झाम जरी संपले असले तरी पालकांचे टेन्शन काही कमी होत नसते. कारण 10वी 12वी झाले की पुढे असणार मोठा टर्निंग पॉईंट, की आता पुढे काय करायचे, मग फायनान्शियली तयारी करायला वेळ लागणार. म्हणजे कुठला कोर्स, आता 11वी 12वीला कुठले कोर्स ॲडमिशन घ्यायचं, डिप्लोमा करायचा की 11वी 12वी आर्ट्स कॉमर्स सायन्स करायचं, मग किती पैसे लागतील, मग गावाकडून मुलं असणार तर शहरामध्ये जाणार असतील तर कुठले कॉलेज घ्यायचे, मग नंतर कॉलेज हॉस्टेल, मेस, असे बरेचसे प्रश्न, फायनान्शियली तयारी, अशा बऱ्याचशा गोष्टींचं प्रिपरेशन करावं लागतं. बरोबर की नाही? तुम्ही या चॅनलवरती आलात म्हणजे योग्य ठिकाणी आलात, कारण फायनान्शियल ज्या काही गोष्टी असतील त्या तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात, पण करिअर चॉईस काय करायची याच्यावरती आपण नक्की बोलणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण असंच काहीतरी बोलणार आहे. आणि अजूनही काही व्हिडिओज मी ऑलरेडी अपलोड केले आहेत, तर तुम्ही प्लीज या चॅनलवरती जा, सबस्क्राईब करा आणि जुने व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की 11वी 12वी Data Science म्हणजे BSc in Data Science करायचे असेल तर काय, म्हणजे एखाद्याला जर काही इंजिनिअरिंगला नसेल जायचं, मग ते काही रिझन असू दे, 4 वर्ष किंवा फायनान्शियल रिझन असेल किंवा अजून काही रिझन्स असतील, पण त्यांना ITमध्ये जायचं आहे, तर BSc in Data Science हा एक खूप चांगला असा उत्तम पर्याय आहे. अगोदर आपण पाहूयात की what is data science course. 12वी नंतर तुम्ही या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे. Data Science कोर्समध्ये डेटा एक्स्ट्रॅक्ट करायचे असते, म्हणजे थोडक्यात सांगायचे तर डेटा कसा शोधायचा, कसा काढायचा ते या कोर्समध्ये शिकवले जाते. यामध्ये बरेच टूल्स असतात. डेटा कलेक्शन, क्लिनिंग अँड ॲनालिसिसचे काम करतात. बरेचसे टेक्निकल्स असतात, बरेचसे प्रोग्रॅमिंग लँग्वेजही वापरले जातात. If you want to enter the IT field without an engineering degree and love working with data programming and analysis, तर BSc in Data Science is a great choice. आता हे झालं कोर्स बाबतीत, पण मग साधारण Duration किंवा किती वर्षांचा कोर्स असतो, तर ड्युरेशनमध्ये 4 वर्षांचा किंवा 3 वर्षांचा. आजकाल काही कॉलेजेसमध्ये 3 वर्षे आहे, काही कॉलेजमध्ये 4 वर्षेही आहे. ज्या कॉलेजमध्ये 3 वर्षे तिथे 6 सेमिस्टर्स आणि 4 वर्षे तिथे 8 semester. It's totally depend on the college and the university. तुम्हाला ज्या सिटीमध्ये असाल त्या सिटीमध्ये थोडंसं हे इन्व्हेस्टिगेट करावं लागणार आहे.
आता सिलेबस किंवा सब्जेक्ट्समध्ये काय असतात? अगेन हा पॉईंटसुद्धा तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये आहात किंवा कुठल्या सिटी, कुठल्या कॉलेजमध्ये आहात त्यावरती डिपेंड असते. बट तरी linear algebra, discrete mathematics, cloud computing, big data analysis, communication skills in English अशा बऱ्याचशा टॉपिक्सवरती तुम्हाला शिकवलं जातं. काही ठिकाणी इंटर्नशिपसुद्धा करायला मिळते. सो युनिव्हर्सिटीप्रमाणे सिलेबस हा थोडाफार पुढे मागे चेंज होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा, शिकतो कशासाठी? जॉबसाठी, बरोबर की नाही? तर जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत का यामध्ये? तर हो, भरभरून जॉब ऑपॉर्च्युनिटीज, भरभरून करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहेत. या डेटा सायन्स प्रोफाईलवरती मी ऑलरेडी करिअर प्लेलिस्टमध्ये ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे की ज्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा सायन्सला पुढे किती स्कोप असणार आहे. तर मी ऑलरेडी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथेही जाऊन चेक करू शकता. तर डेटा सायन्स हा तुम्ही कोर्स केला तर तुम्हाला जॉबमध्ये data engineer, data architect, database administrator, machine learning, business analyst अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या रोलसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्ही इन डिटेल व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्यामध्ये चेक करू शकता. ठीक आहे. आता eligibility किंवा ॲडमिशन प्रोसेस किंवा क्रायटेरिया काय असेल, तर या कोर्ससाठी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स म्हणजेच 11वी 12वी सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स असणं अपेक्षित असतं. अगेन हे सुद्धा कॉलेज टू कॉलेज डिपेंड करतं. काही कॉलेजमध्ये एंट्रन्स एक्झाम असतात, काही प्रायव्हेट कॉलेजमध्ये विदाऊट एंट्रन्स एक्झाम तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. हे सुद्धा युनिव्हर्सिटी वाईज डिपेंड्स असतं. तुम्हाला थोडंसं रिसर्च करावं लागणार आहे. तुम्हाला जर का हा कोर्स करायचा असेल, थोडंसं रिसर्च करा की कुठल्या कॉलेजला जायचं आहे, कुठल्या युनिव्हर्सिटीला जायचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही गोल सेट करू शकता. चला तर मग तुम्हाला अजून अशाच नवनवीन कोर्स बाबतीत माहिती पाहिजे असेल, आपण अजूनही बऱ्याचशा कोर्सबद्दल बोलणार आहोत, ज्यामध्ये BCA, bachelor in computer applications किंवा अजून बऱ्याचशा कोर्स बाबतीत बोलणार आहोत, त्यांच्या करिअर अपॉर्च्युनिटीसाठी सुद्धा बोलणार आहोत. तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला अजून कुठल्या कोर्स बाबतीत माहिती पाहिजे आहे, आम्ही नक्की त्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग तुमच्या ॲडमिशन प्रोसेससाठी मी आधीच तुम्हाला ऑल the best बोलत आहे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye, जय महाराष्ट्र.